नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सुप्रीम कोर्टात झाला मोठा निर्णय. महाराष्ट्राचे बावन्नावे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपला काल पदभार स्वीकारला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या घडामोडींना उदय होण्यास निर्माण झाली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पदभार स्वीकारल्यानंतर भाजपाला एकनाथ शिंदेंना आणि नारायण राणेंना पहिलाच मोठा दणका दिला आहे. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. बाळासाहेबांचा चेला म्हणून संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा गौप्यस्फोट करत मोठा भूकंप घडवून आणला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण सध्या गढूळ होत असल्याचं आपण सर्वजण पाहत आहोत. त्यात अनेक पक्षाचे बडे नेतेही सामील झाले आहे. आपण कधीही स्वप्नात सुद्धा विचार केला नाही अशा अनेक गोष्टी गेल्या अडीच ते तीन वर्षाच्या काळामध्ये आपण आजवर ऐकत व बघत आलो आहोत. यामध्ये अनेक छोट्या मोठ्या प्रादेशिक पक्षांना संपवून मराठी अस्मितेला आणि मराठी माणसाच्या मनाला ठेच देण्याचं काम हे दिल्लीश्वरांनी केल्याचं आपण पाहत आहोत. एकेकाळी मुंबईमध्ये शिवसेनेचा आवाज हा पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या आणि तिथल्या नेत्यांच्या मनामध्ये धास्ती देणारा आवाज होता. मात्र आज असे दिसून येत आहे की या शिवसेनेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आज भाजपच्या सोबतीने शिंदे सरकार करताना दिसून येत आहे. मात्र आता उलटी गिनती सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठाकरेंसाठी एक मोठी व आनंदाची बातमी देण्यास सुरुवात केली आहे. काल महाराष्ट्राचे नवीन सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी आपला पदभार स्वीकारलं आणि केंद्रात खूप मोठ्या हालचालींना आता वेग आला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पहिला निकाल दिला होता, तो म्हणजे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेला धोका दिलेल्या नारायण राणे व त्यांच्या पुत्रांच्या विरोधात. जेव्हा हा निकाल पिता पुत्रांच्याच म्हणजे नारायण राणेंच्या विरोधात लागला तेव्हा मात्र महाराष्ट्रासहित दिल्लीही खडबडून जागी झाली. त्याचे झाले असे की नारायण राणे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या अंडरखाली तीस वर्षाच्या कालावधीनुसार एका बिल्डरला जमीन देण्यात आली होती. याचा निकाल वर्षानुवर्ष थांबवण्यात आला होता. परंतु जसे नवीन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सरन्यायाधीशांनी तात्काळ ती जमीन सरकारची असून ती सरकारला परत करण्याचे आदेश देण्यात आलं. हा नारायण राणे यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. सरन्यायाधीशांनी दिलेला हा निकाल एकंदरीत कुठलेही पक्ष नेता न बघता सरसकट न्याय देण्याचा जो प्रयत्न केला आहे, यावरून तरी आता असे दिसून येत आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधील पेंडिंग असलेले काही निकाल हे असेच येतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकंदरीत काय तर खरे निकाल समोर यायला सुरुवात झाली, म्हणजेच न्यायाधीश हे खरे आहेत. कुठल्याही पक्षाला न जुमानता, कुठल्याही नेत्याला न जुमानता हे सडेतोड निकाल देत आहेत. याचाच अर्थ सरन्यायाधीश हे खरे आहेत असे आता जनतेमध्ये भावना निर्माण झाली आहे. यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले, गेल्या कित्येक वर्षापासून शिवसेना पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं याबाबत निकाल अजूनपर्यंत कोर्टाने दिला नसून येत्या काही दिवसात हा निकाल सरन्यायाधीश भूषण गवई हे लवकरच क्लिअर करतील असा विश्वास यावेळी संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक आयोगाने दिल्लीश्वराच्या शब्दाला मान ठेवत आणि नाव चिन्ह हे eknath shinde यांना दिलं असून आता यावर सर्वोच्च न्यायालयातून म्हणजेच न्यायाधीश भूषण गवई हे एका प्रकारे सत्याची बाजू ऐकून घेत, जनतेचे मन ऐकून घेत जनतेच्या मनासारखे निकाल लवकरच देणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. काही विश्लेषकाचेही म्हणणे आहे की येणाऱ्या काही दिवसात हा निकाल uddhav thackeray यांच्या बाजूने येऊ शकतो आणि uddhav thackeray हे पुन्हा नव्या जोमाने, नव्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये आपली ताकद आजमावू शकतात असंही यावेळी विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या घडामोडी आता खूप मोठ्या वेगाने पुढे येतील आणि पुन्हा एकदा ठाकरेंचं धनुष्यबाण हे चिन्ह, ठाकरेंचं शिवसेना हे नाव पुन्हा ठाकरेंना मिळू शकते अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. यानंतर सर्वात तिसऱ्या मोठ्या घडामोडीकडे वळूयात, ती म्हणजे संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप उडवत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अमित शहा यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे नरेंद्र मोदी व अमित शहा यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar यांनी मोदी आणि शहांना जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं आहे असा मोठा गौप्यस्फोट यावेळी संजय राऊत यांनी केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर त्यावेळी खुनाचा आरोप होता आणि या आरोपातून बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar यांनी त्यांना या आरोपातून वाचवण्याचा प्रयत्न केला होता असे राऊतांनी स्वर्गातला नरक या पुस्तकातून आपले सत्य विचार मांडले आहेत. त्यामुळे देशाचे राजकारण आता खूप मोठ्या प्रमाणात तापल्याचंही दिसून येत आहे. ठाकरेंच्या आणि पवारांच्या उपकाराची जाण मोदींनी आणि शहांनी ठेवायला हवी होती. शिवसेना पक्ष फोडायला त्यांनी हातभार लावायला नको हवे होते असं या पुस्तकामध्ये राऊतांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. ज्या शिवसेनेने आपल्याला वाचवलं, आपल्याला खालून वरपर्यंत मोठ्या पोस्टवर नेऊन ठेवलं, त्या शिवसेनेची आपण असे वागलात, आपल्याला जराशी तरी लाज वाटली नाही का, अशा शब्दात राऊतांनी पुस्तकामध्ये शहा आणि मोदींना खडसावलं आहे. त्यामुळे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उद्या पार पडल्यानंतर हे पुस्तक हर एक जनतेच्या हातात येईल. पण तत्पूर्वी मात्र संजय राऊतांच्या या पुस्तकामुळे महाराष्ट्राचे राजकारण एकंदरीत चांगलंच तापलत असल्याचं तरी सध्या तरी जाणवत आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात आता अनेक मोठमोठ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे. लवकरच खरी शिवसेना कोणाची त्याचा निर्णय सरन्यायाधीश घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊन एक नव्या परिवर्तनाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.